हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आज मी बनवणार आहे व्हेज मंचुरियन. तर तुम्हाला पण रेसिपी दाखवाल,
पाहिलं की
तिकडंच राहील
तुम्हाला आवडली तर तुम्ही पण ट्राय करू शकता. आणि ना काल एक कमेंट आली की देवघरात सत्यनारायणचा फोटो नाही ठेवते म्हणून, तर आम्हाला पण माहीत नाही ठेवते का नाही, नाही का?
आम्हाला माहितीच नाही, आम्ही ठेवला.
तर बघू आता, मम्मी म्हणली गुरूंना विचारून, नाही तर मग तो फोटो कुठं ठेवायचा, मग साईडला लावताय
मग कुठं ठेवायचं ते तरी सांगा.
ते म्हणजे साईडला लावा कुठं,
मग आता
फक्त देवारात नाही ठेवते असं असेल बहुतेक, काय माहित कसं आहे.
देवारात नाही ठेवते ना, दुसरीकडे लावला तरी चालत असेल.
मग दुसरीकडे लावावं लागेल. पण छान वाटत होता सत्यनारायणचा फोटो.
हम्म.
नारायण जिथं असतो तिथं लक्ष्मी असते असं म्हणतात, त्याच्यामुळे ना नुसते लक्ष्मीचा फोटो ठेवून उपयोग नसतो, तर नारायणचा पण फोटो पाहिजे.
वीरा बघ, वीरा बघ.
तर त्याच्यामुळे नारायणचा फोटो ठेवला होता. आणि फक्त लक्ष्मीचा असला ना तर ती लक्ष्मी जास्त दिवस थांबत नाही असं म्हणतात.
हम्म.
तर त्याच्यामुळे नारायणचा पण फोटो आधी लावायचा, मग लक्ष्मी आपोआप येते.
लक्ष्मी आलीच मग, लक्ष्मी आलीच मग.
आमची वीरा कशी बघते, वीरा बाबू, वीरा बाबड,
वीरासोबत बोला सगळे, वीरासोबत बोला, तिला बोलायचंय कधीच.
हाय हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय हाय.
आज काय खाणार तू?
काय खाणार तू आज? काय खाणार?
आज मम्मा व्हेज मंचुरियन बनवणार.
काय खाणार?
आमच्या पिल्लूला तर अजून काहीच खायचं नाही.
इकडं बघ ना, इकडं बघ ना, इकडं बघ ना.
हाय कर, हाय असं कर, करते ग, लगेच हात वर करते बघ ना.
हाय हाय करते, हाय कर, हाय कर, कर अशी हाय कर, हाय.
कर तू हाय, हाय कर. हॅलो, काय करता तुम्ही म्हणावा.
तू ती इकडं बोलत होती ना, लगेच तिकडून इकडे यायचं म्हणली.
तर ना आता मी मस्त कोबी वगैरे सगळं कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवणार आहे. आणि मम्मी ना वीराला घेणार आहे.
मी वीराला सांभाळणार, माझी वीरा माझ्याकडेच राहते जास्त, त्यांच्या दोघांकडे नाही राहत आहे ना. सांग वीरा, तू सांग कोणाकडं,
किती बनवायचा? दोन याचा बनवायचा?
काय
तू सांग, आजी आवडती का मम्मी का पप्पा?
दोन्याचा?
सांग.
हा
दोन आणले.
दोन्याचा बनवू.
जास्त होईल अगं का नाही?
नाही बघू ना, कट करू आणि ना तर जेवढं वाटेल तेवढं करू, बाकीचा ठेवून देऊ नाही का. तर मस्त कोबी कट करून घेणार आहे. आणि आज मस्त ताजा ताजी भाजीपाला आणलाय मिस्टरांनी. मस्त आणले ढोबळी मिरची, मेथीची भाजी, कारलं, दोडका, डांगर आणि ना फ्लावर आणि हे कोबी.
फ्लावर
आता कोबीचं बनवायचं आहे.
इकडे आहे ना अजून पिशवीत आहे ना अजून.
अजून पिशवी होती भाजीपाला.
अजून पिशवीत आहे का? हा याच्यात हे
वालाच्या शेंगा आहे का?
वाला शेंगा, भेंडी, मटकी.
भेंडी,
त्याच्यात भेंडी आहे, वालाच्या शेंगा आहे, अजून काय काय नाही, मटकी.
मटकी.
इकडं मटकी आहे ठेवलेली.
बरेच जण म्हणतात डुगूला आणा इकडं. डुगूला आम्हाला आणायचंच आहे, पण काय इथं अजून कंपाऊंड झालेलं नाहीये, तर मग डुगू इथं सुरक्षित नाही राहणार. इथं वाघाची पण भीती आहे, कारण की शेतात राहतो ना आम्ही, तर त्याच्यामुळं मग कंपाऊंड झाल्याशिवाय त्याला आणताच येणार नाही, कारण की मग वाघ वगैरे खाऊन घेतील. आणि तो तर त्याला असं थोडंफार मोकळं सोडावंच लागतं, किती नाही म्हटलं तर कंटिन्यू बांधून थोडी राहणार आहे का. आणि बाहेर जरी ठेवलं तरी पण कंपाऊंडमध्ये पाहिजे असं पॅकमध्ये. तसं गावाकडे कसं ते थोडंसं शेड आहे ना, त्याच्यामध्ये राहतो तो बांधलेला. मग तिकडे पण वाघ आहे, पण मग मध्ये असतो ना, त्याच्यामुळे भीती नसती. आणि तसं पण सासूबाई ते म्हटले आता एवढे दिवस तिकडे ठेवला म्हणे, आता नका नेऊ. मी पाठीमागं बोलले होते ना आम्हाला डुगूला न्यायचं आहे, तर आत्या म्हणत होत्या की डुगू ना आम्हाला खूप धार्जिन झाला, आता तुम्ही न्यायचं नाही म्हणून. हा ना.
चाकू आणि ते हे कुठे आहे रे लाकडी?
मी एनबिळीने कट करणार आहे.
मी कट करतो ना बारीक.
तर आहे ना सासूबाई म्हणत होत्या डुगू खूप धार्जिन झालाय, कारण की पहिले ना आमच्या घरी कुत्रा वगैरे जास्त म्हणजे डॉग आहे ना राहतच नव्हते, पाळले ना तरी ते राहत नव्हते. फर्स्ट टाइम डुगू राहिला. आणि दुसरे पण जनावर जर पाळले ना असं गाया किंवा शेळ्या कोंबड्या तर ते पण राहत नव्हते, वाघ येऊन खाऊन जायचा. आणि मग तसं तर वाघ येऊन खाऊनच जायचं, पण डुगू जसा गेला ना तर तसं सगळे प्राणी पण वाढले. आणि ना डुग्यासोबत अजून एक कुत्रं पण आहे ते डॉग, तर त्याच्यामुळे आत्या म्हणतात आम्हाला ना खूप धार्जिन झालाय, तुम्ही काही याला न्यायचं नाही. पण बघू तसं कंपाऊंड झालं ना आम्ही त्याला घेऊन येऊ इकडं थोडा दिवस तरी, पण अजून कंपाऊंडच नाही झालं, त्याच्यामुळे आणता नाही येत डुगूला. आणि अजून कसं विरा पण थोडी लहान आहे आणि कसं. तर चला आता तुम्हाला मी रेसिपी दाखवते, मी बनवून घेते.
चाकू. बरं का असं?
मिस्टर काय माझे चाकू शोधत आहे.
चाकू आणि ते कापायचं.
चाकू आणि ते पळी फळी रात्री मी घासलं, धुवून ठेवलं त्याला.
फळी. काहीच नाही सापडलं मला, मी सारखं असं.
ठहरो अभी आपको कुछ हे इथं चाकू मिस्टरांना कधीच काही सापडत नाही. मी एकदाच उचकलं, एकदाच सापडलं मला.
हा, फळी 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 फळी.
हम्म?
पण मी कापले काय होणार आहे?
मला काय पाहिजे होतं ना पण.
मला कापायचंय.
हे माझ्या मिस्टर ना मला कधी कोणती रेसिपीच करून देत नाही, त्याच्यामुळे मला लय राग येतो. कधी काही वाटलं का करावं, कधीच करून नाही देणार.
अरे लोकांचे नवरे हात नाही लावती, मी उलट मी म्हणतोय मी करतोय.
पण मला करायची होती ना.
मला पण करायची.
मला तुमच्या हातचं नाही आवडणार नाही, जाऊ दे.
बर मी थोडा कापतो, मग तू थोडा काप.
मिस्टरांना असं नुसतं वाटतं व्हिडिओ पुढे येऊन झळकावा.
नाही तसं काहीच नाही.
तसंच राहतं तुमचं.
फुटेजसाठी म्हणजे तू डायरेक्ट हिची डायलॉग आणला कोणता वर्षात यायचं वर्षा उसगावकर बिग बॉस मध्ये तेच चालू आहे.
हा
तू फुटेजसाठी सारखी कॅमेरे पुढे येऊन भांडती का?
नाही नाही, त्यांना म्हणते असं समोरच काय माहित कोण कोणाला म्हणतं, पण तुम्हाला असंच वाटतं, मला असं वाटतं.
निक्की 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 म्हणायची तिला पहिले, निक्की आणि ती दुसरी जान्हवी.
तुम्ही त्याच्यामुळेच पुढं मला म्हणते व्हिडिओ काढ आणि मी कट करतो. आता मी कट करणार होते ना, मला कट करून नाही दिला मिस्टरांनी कोबी.
कुठं दिसायचं असतं व्हिडिओ असा नाही का, उभा नाही करायचा, बारीक बारीक.
थांब ना, तू बघत राह ना.
बरं ठीक आहे. आणि काय होत माहिती का, म्हणजे असं पण उभंच राहायचंय, व्हिडिओ काढायला उभंच राहायचंय, आणि असं पण मग तसं पण पुढं व्हिडिओ दिसतं माणूस काम करताना, रेसिपी बनवताना, आणि कॅमेरा मग काय तसे पाय दुखणारच उभे राहून <laughs> धरून धरून. त्याच्यामुळे मिस्टर चॅप्टर आहे नेहमी पुढं कॅमेरा पुढे येते आणि म्हणायला मी बनवला मी बनवला, आणि मला म्हणतात तू व्हिडिओ काढ असंच.
नाही नाही.
छान कोबी कट केलाय मस्त बारीक बारीक चॉप. तर इकडं आज मस्त अशी भेळ आणली चुलत्यांच्या हॉटेलमधून, आणि इथं त्यांच्या हॉटेलमध्ये मस्त अशी हिरवी मिरची, मटकी, कांदा देतात. आणि त्याच्यात मी मम्मीला देते घेऊन, मम्मी वीराला सांभाळते. काय मस्त भेळ दिसते. <laughs> यांच्या भेळच लय भारी राहते ना तात्या त्यांची.
हा भरत त्यांची भेळ. मम्माने मला भेळ आणली, तुला खायची? तू खाणार? खायची खायची तुला भेळ खायची?
मीरा
खायची?
<laughs>
खायची खायची सगळं खायचे बाई, सगळं खायचं.
अजून पुढच्या महिन्यात थोडं थोडं सुरू करायचं खायला.
हा दे ग, दे दे.
पुढच्या महिन्यात. हा
तर माझं काम झालंय आता, झालं आशूचा आशूची ड्युटी चालू झाली.
लसूण पेस्ट करते मी आता.
आणि लसूण पेस्ट आणायची माझ्या लक्षात नाही राहील खरं म्हणजे, नाही तुम्ही आणली आहेस.
विसरलं आणायचं, जाऊ द्या, होईल इतक्यात.
चल मी थोडी मदत करू लागतो. हां,
लसूण सोलून घेतला आणि आता त्याची थोडी पेस्ट बनवणार आहे. आयती पेस्ट टाकली तरी चालते, पण आम्ही बनवतोय. तर आहे ना, हा आहे ना आपण एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे एवढा, हा असा एवढा गड्डा होता. तर त्यासाठी ना मी एवढा एक वाटी मैदा घेतला. त्याच्यानंतर हे कॉर्नफ्लॉवर आहे, हे अर्धी वाटी, अर्धीला पण थोडंसं कमी आहे. त्याच्यानंतर ही आल्याची पेस्ट करून घेतली. आणि याच्यामध्ये तुम्ही ना आलं पण टाकू शकता, आणि मिरची पावडर आणि मीठ टाकायचं.
ही लसणाची पेस्ट करून घेतली, आल्याची नाही आम्ही केली.
तर आता आहे ना याच्यामध्ये मिरची पावडर टाकणार आपण.
हे 4 छोटे चमचे या पद्धतीचे मिरची पावडर टाकली आपण याच्यामध्ये. आणि चवीनुसार नाही होणार, कोबी पण तेवढंच आहे.
चार ज्यादा होईल ना? हा.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर ही अद्रकची पेस्ट पण त्यामध्ये मिक्स करायची आता. तर हे सगळं आहे ना आता मिक्स करून घेऊ आपण. हे चांगलं मिक्स करायचं एकदम असं, जसं आपण पीठ मळतो ना सेम तसंच मिक्स करून घ्यायचं. तर मस्त मिक्स करून घ्यायचं एकदम त्याला. तर याला असं पाणी सुटलंय, तुम्ही बघू शकता. म्हणजे मिक्स करता करता त्याला मस्त असं पाणी सुटलंय. आता आपण याच्यामध्ये मैदा ॲड करणार आहे आणि कॉर्नफ्लॉवर पण ॲड करून घेणार एवढं. आता याचं आहे ना असं पीठ मळून घ्यायचं, जसं आपण पीठ मळतो ना तशा पद्धतीचं पीठ मळायचं आणि याचे आपल्याला गोल गोल हे बनवायचं आहे गोळे. तर हे ना पीठ असं मळून झालं तर त्याचे गोळे बनवायचे आपल्याला. तर थोडंसं आहे ना हाताला असं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर गोळे बनवायचे. बनवायचे ना तशा आकाराचे बनवू शकता आणि एवढ्या आकाराचे मी बनवणार, मस्त लागतात एवढ्याच आकाराचे गोळे.
बस बस, हात बस.
तर असे सगळे बनवून घेऊ आता आपण. तोपर्यंत इकडे ना तेल तापून ठेवलंय आपण, तापवायला ठेवलेलं आहे. तर आता सगळे गोळे बनवून झाले का मग तुम्हाला दाखवतो. तर असे गोळे बनवून घेतले आणि आपण मी आधी हे तळून घेणार आहे.
आरामशीर लय खाली नको पाहत.
आता पटकन बसत होते.
शिट्टी वाजली, उकडलंच ना होते.
हळू सांगू काय मस्त कलर येऊ राहिला ना.
तर मस्त असे तळून घ्यायचे या पद्धतीने. तर झाले असे तळून घ्यायचे मस्त लालसर, एकदम कुरकुरीत तळायचे, मग ते खायला छान लागतात. तर आता आपण बाकीचे पण सोडून घेऊ.
तर हे पण असं मस्त तळून घेतले सगळेच, याच्यासारखे मस्त असे लाल. तर असे मस्त लाल परतवायचे किंवा तळायचे किंवा तुम्ही असे पण तळू शकता, जशी तुम्हाला चॉईस वाटेल ना खायची, या पद्धतीने पण छान वाटतं असं. त्याच्यानंतर ना ढोबळी काट केली, कांदा कट केला. तर आता हे सगळं मस्त तळून घेतले आहे. त्याच्यामध्ये तेल घ्यायचं, लसूण चॉप केलाय आपण, मस्त बारीक बारीक कट केलाय. तर आता त्याच्यामध्ये कांदा,
थोडं जादा होईल.
तर आता मीठ टाकायचं त्यामध्ये. आता शिमला मिरची, आता ना एक चमचा हे टाकायचा मिरची पावडर, मस्त परतून घ्यायचं.
हा कोणता आहे? सोया काळा आहे ना?
सोया सॉस एक चमचा,
नाही ना,
बापरे
रेड चिल्ली बरं का.
रेड हे आहे पण.
बस का? टोमॅटो सॉस,
सगळं असं मस्त परतून घ्यायचं.
त्याच्यात आता पाणी टाकू ना.
थोडंसं ठीक आहे ना, थोडंसं पाणी टाकायचं बस, आणि थोडंसं शिजून द्यायचं हे. तर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी ॲड करायचं. बस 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 बस, गिठूळ नाही झालं पाहिजे. टाका त्याच्यात, ते हलवून घ्यावं लागणार आहे.
टोक.
आता त्यामध्ये ना हे नूडल हे टाकून द्यायचे, क्रिस्पी बॉल्स मंचुरियन. तसं मंचुरियन झाले एकदम भारी.
थोडक्यात Manchurian chilli.
Wow, straight Manchurian, hotel style Manchurian. चला आता मम्मीला टेस्ट करायला देऊ आपण.
इकडून उभे राहून.
तर ना मिस्टरांना टेस्ट करायला देणार आहे, तसं खायलाच देणार आहे. जरा टेस्ट करा. निम्मी मेहनत मिस्टरांनी घेतली, निम्मी मी घेतली.
रिव्ह्यू माझा प्रत्येक वेळेस माझाच असतो आणि हीच जागा हीच. बरं ठीक आहे, सर, पहिलं बघतो.
कसे?
मस्त.
चला मम्मीला देते टेस्ट करायला.
गरम नाही ना?
ना, चटका बसा ना आतमध्ये गरम जाता.
एकच नंबर.
भारी आहे.
बाहेर.
तर ना आजू आल्या आल्या म्हणतो मामानेच बनवलं असणार आहे, पण ते मी बनवलंय त्याला माहित नाही.
त्याला माहिती आहे.
कसं झालंय?
मस्त आहे एकदम.
हॉटेल सारखं वाटतंय का? <laughs> नक्की का?
हो.